बऱ्याच ठिकाणी श्रावण मासात किंवा श्रावणी सोमवारी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो किंवा अगदी महिनाभर सुद्धा पाळलं जातं. श्रावण मासासाठी किंवा सणासुदीसाठी कांदा लसूण विरहित स्वयंपाक कसा तयार करायचा, अर्धा पाऊण तासाच्या आत संपूर्ण थाळी कशी बनवायची, तुम्हाला जर जास्त प्रमाणात सणासुदीसाठी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा झाला तर अगदी कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला हा स्वयंपाक जास्तीत जास्त कसा करायचा ते संपूर्ण टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता तुम्हाला या थाळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आणि सात्विक खूप जास्त पौष्टिक पदार्थ बघायला मिळतील. आता हे सगळे पदार्थ कमीत कमी वेळामध्ये आज आपण तयार केलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीचा श्री गणेश आपण गोडापासून करणार आहोत, म्हणजे रेसिपीची सुरुवात आज आपण खिरीपासून तयार करणार आहोत. आता इथे आपण साधारणतः अर्धा लिटर दुधापासून शेवयांची खीर बनवणार आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर ते सुद्धा प्रमाण मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप हलकं फुलकं गरम करून घेतलेलं आहे आणि आवडीनुसार एक 5-6 चमचे काजू, बदाम, काळा मनुका, चॉकलेटी मनुका आणि पिस्त्यांचे काही तुकडे घेतलेले आहे. थोडेसे चारोळीसुद्धा घेतलेत आणि काही सेकंद रंग न बदलता आपण हे थोडंसं परतून घेतलेलं आहे. हलकासा रंग बदलला की यामध्ये एक 50 ग्राम किंवा 2 मूठ आपण भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. आता या भाजलेल्या जरी असतील तरी थोडंसं आपण याला भाजून घेणार आहोत, म्हणजे शेवयांच्या खिरीला रंग आणि छान खमंगपणा येतो. असं छान भाजून झालं की गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये अर्धा लिटर गरम करून कोमट केलेलं आपण दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध असेल तर त्याला साधारणतः 3 ते 4 चमचे किंवा एक 50 ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत याला छान उकळून देणार आहोत साधारणतः एक 5 मिनिटं. अजिबात सोडून द्यायचं नाही, नाही तर उतू जाण्याची शक्यता असते. आज जर शेवयांची खीर बनवल्यानंतर ती फुटते, असं काय होतं माहिती का, शेवया भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला दूध घालून एक 5 मिनिटं मोठ्या आचेवर छान आपण शिजवून घेणार आहोत. असं केलं की अजिबात तुमची खीर फुटणार नाही. 5 मिनिटं मोठ्या आचेवर मस्त आपण खीर संपूर्ण शिजवून घेतली. शेवयामध्ये छान शिजलेल्या आहेत आणि अर्धा लिटर दुधाची साधारणतः एक 6 ते 7 जणांना खीर व्यवस्थित पुरते किंवा 6 ते 7 वाट्या आपली खीर तयार होते. तुम्हाला सणासुदीसाठी जास्त प्रमाणात करायचं असेल तर 1 लिटर दुधासाठी 100 ग्राम शेवया, गरजेपुरतं साखर घालायचं आहे, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, काजू घालायचा आहे आणि या पद्धतीने अगदी झटपट खूप जसं भांडी खराब न करता तुमची खीर तयार होते. आता आपला दुसरा थाळीतला प्रकार आहे तो द्रव्याने भरपूर आज आपण पालेभाजीतली एक लाल माठाची भाजी बघणार आहोत. याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घेतली तरी बनवण्याची पद्धत सेमच आहे, कारण पौष्टिक थाळी आहे, सात्विक असल्यामुळे पालेभाजीचा समावेश तर केलाच पाहिजे.
आता इथे आपण एक मध्यम आकाराची लाल माठाची जुडी देठांसहित निवडून घेतली आहे आणि मोठी मोठी आपण अशी ही चिरून घेतलेली आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी एका भांड्यामध्ये एक चमचाभर फक्त आपल्याला तेल घ्यायचं आहे, कारण पालेभाजीला खूप जास्त तेल घालायचं नाही, त्यातलं जीवनसत्व कमी होतं. तेल हलकंसं गरम झालं की अगदी पाव चमचा जिरं, एक हिरवी मिरची मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर आवडत असेल तर मुगाची डाळ एक मूठभर धुवून व्यवस्थित यामध्ये तुम्ही वापरू शकता किंवा नुसतीच पालेभाजी शिजवून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. हिरवी मिरचीसुद्धा मस्त खरपूस परतून घेतलेली आहे. सगळी भाजी आपण निथळून यामध्ये घातलेली आहे. अजिबात सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, थोडीशी वर खाली परतून घ्यायची आणि झाकण न लावता पालेभाजी एक 5-6 मिनिटं आपण मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे. पालेभाजी कोणतीही असो, अजिबात झाकण न लावता मध्यम आचेवर शिजत ठेवायची आहे. त्याने काय होतं, त्यातलं जीवनसत्व कमी होत नाही. तर साधारणतः एक 4-5 मिनिटं मध्यम आचेवर करून घेतल्यानंतर चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. भाज्या संपूर्ण शिजल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचे, नाही तर मिठाचा अंदाज जास्त पडला की भाजी तुमची खारी होऊ शकते. असं संपूर्ण मीठ घातल्यानंतर याला छान पाणी सुटतं आणि आवडीप्रमाणे एक 2 ते 3 चमचे भाजलेल्या दाण्यांचा किंवा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर ओलं खोबरं किसून किंवा खोवलेलं तुम्ही इथे वापरू शकता. आणि पुन्हा 2 मिनटं मोठ्या आचेवर थोडंसं वर खाली करून घेतले आणि पालेभाजी कोणतीही असो खूप जास्त याला शिजवायची नाही, कमीत कमी भाजी आपल्याला शिजवायची आहे. आणि अशी ही तुमची लाल माठाची पालेभाजी तयार झालेली आहे. कांदा लसूण विरहित थाळीतला तिसरा प्रकार म्हणजे चमचमीत चवळीची आपण इथे उसळ किंवा रसाभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही ही भाजी तुम्ही कांदा लसूण न घालता तयार केलेली आहे. आता काही दिवसांपूर्वी बिना कांदा लसणाचा एक मस्त मसाला तुमच्यासोबत शेअर केलेला होता, स्पेशली भाज्यांसाठी. असा मसाला तुम्ही एकदाच बनवून ठेवला की अगदी श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर तुम्हाला हा वापरता येतो. चमचमीत वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यापासून तयार करू शकता. आता हीच भाजी आपण आज कुकरमध्ये करणार आहोत, कारण अगदी 2 ते 3 शिट्यांमध्ये तयार होते. कुकर छान गरम झाला की फक्त चमचाभर तेल घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी मसाल्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं तेल घातलेलं होतं. तेल हलकंसं गरम झालं की जे आपण वाटण घेतलेलं होतं ना कांदा लसूण विरहित, ते साधारणतः एक 5-6 चमचे घातलेलं आहे. अगदी मंद आचेवर फक्त 2 मिनिटं आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. यामध्ये अजिबात कोणतेही मसाले वगैरे घालण्याची गरज लागत नाही, ऑलरेडी सगळे मसाले आपण यामध्ये घातलेले आहे. आता या स्टेजला भिजवलेली आपण यामध्ये चवळी घेतलेली आहे. रात्रभर पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेली आहे. आता चवळीऐवजी कोणतीही कडधान्याची भाजी तुम्ही इथे वापरू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जर मिठाचा अंदाज नसेल तर भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
पुन्हा आपण याला छान वर खाली करून घेणार आहोत. भाजी अशी मस्त परतून घेणार आहोत साधारणतः 2 ते 3 मिनिटं. मसाल्यामध्ये भाजी परतली की भाजीला चव अगदी छान येते. आता रस्सा तुम्हाला जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण ग्लासभर पाणी घातले कारण आपल्याला खूप जास्त पातळ नको. हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता तुमची भाजी शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्ही इथे शिट्ट्या घेऊ शकता. थाळीमधला चौथा प्रकार अगदी झटपट होतो. आज आपण कुरकुरीत मूग डाळीची भजी बघणार आहोत, ते सुद्धा लसूण किंवा कांदा न वापरता. तर घरातल्या भाजीच्या वाटीने एक वाटी मूग डाळ आपण 2 तासासाठी आपण भिजत ठेवलेली होती. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. पाणी संपूर्ण निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं आणि जर गरज वाटली तरच फक्त 2 ते 3 चमचेच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. कमीत कमी पाणी वापरून थोडंसं घट्टसर मिक्सरला आपण ही पेस्ट करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा ओवा यामध्ये घातला तरी सुद्धा चालू शकेल. तर अशी ही मिक्सरला थोडीशी दाटसर मस्त आपण पेस्ट करून घेतलेली आहे. याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, फार जास्त पातळ नाही आणि अगदी बारीक आपण हे करून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या वाटीने आपण एक वाटी कच्ची मूग डाळ घेतलेली होती. आता याच वाटीने आपण अर्धी वाटी तांदूळाचे पीठ घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक रवा तुम्ही याऐवजी वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे छान एकजीव आपण करून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर बारीक रवा वापरू शकता, ज्वारीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. मस्त फेटून घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ना मूग डाळीच्या भजीमध्ये सोडा इनो वापरला जातो, त्याने छान फुलतात, पण आज आपण अजिबात तसं करणार नाही आहोत. दुसरीकडे आपण भजी तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत धूर येईपर्यंत तेल गरम करून घेतले. आता त्यातलंच आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला भजीवर घालायचं आहे. ही माझ्या आजीची पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही जर भजी केली तर तुमची भजी मस्त फुलते, अजिबात घट्ट होत नाही किंवा खाताना घशाला टोटे लागत नाही. आणि तेल घातल्यानंतर साधारणतः 5 मिनिटं मस्त फुलून घेतलेलं आहे. रंग हलकासा बदलतो आणि छान फुलल्यासारखं पीठ तुम्हाला इथे दिसत असेल. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अगदी छोट्या छोट्या भजी तेलामध्ये सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता तेलावर अशा मस्त भजी तरंगायला लागल्यात. याचा अर्थ तुमची भजी अगदी आतपर्यंत मस्त पोकळ आणि छान हलकी फुलकी झालेली आहे. आता पहिल्या बॅचमध्ये खूप जास्त भजी घालायची नाही, मोठ्याचे वरस वर खाली करत सगळीकडून अशी ही भजी हलक्याशा बदामी रंगावर आपण मस्त तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त झालेली आहे आणि खूप कमी तेलकट मस्त कुरकुरीत मूग डाळीची भजी तुमची खाण्यासाठी तयार आहे. तेल गरम असतानाच आपण यामध्ये कुरडई आणि पापडसुद्धा तळून घेणार आहोत, म्हणजे वेगळं तुम्हाला तेल गरम करत बसावं लागणार नाही. आता हे सगळं होईपर्यंत कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण काढून बघणार आहोत. आहा, सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलाय भाजीचा.
सणासुदीसाठी जास्त प्रमाणात तुम्हाला जर कोणती कडधान्याची भाजी करायची असेल ना, तर या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये बटाटासुद्धा फोडींमध्ये घालू शकता. आणि 1 किलो कोणतीही कडधान्याची भाजी असेल तर ती साधारणतः एक 15 जणांसाठी व्यवस्थित पुरते, त्याचा रस्सा अगदी पोटभर पुरतो. तर या पद्धतीने नक्की करून बघा. श्रावणात असा मसाला करून ठेवला की अशा या 100पेक्षा जास्त तुम्हाला रस्सा भाज्या तयार करता येतील. आता तुम्ही हे पुऱ्यांबरोबर खाऊ शकता, घडीच्या पोळीबरोबर खाऊ शकता, टोटली तुमची चॉईस आहे. इथे आपण मस्त घडीची पोळी केलेली आहे. घडीची पोळी असेल, चपाती असेल किंवा वरण भात असेल, आपल्या सगळ्यांनाच येतो, म्हणून ह्या दोन्ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या नाही, त्यासाठी माफी असावी. कुकरमध्ये वरण भात लावून घेतलेला होता. आता डाळ कशी शिजवली ती थोडक्यात सांगते. मूठभर तुरीची, मूठभर मुगाची डाळ स्वच्छ धुवून कुकरला वरण भात एक 5 शिट्यांमध्ये आपण करून घेतलं आहे आणि नंतर त्यामध्ये किंचितची हळद घातलेली आहे. जर नैवेद्यासाठी करायची असेल तर त्यामध्ये मीठ घालायचं नाही. नैवेद्यानंतर तुम्ही याला फोडणी दिली तरीसुद्धा चालू शकेल. फायनली ताट मांडायला सुरुवात करणार आहोत. आता ताट तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं जमत असेल तसं मांडू शकता. मला तसं काही फार कळत नाही, तरीसुद्धा असं केलेलं आहे. लसूण किंवा कांदा न वापरता आपण इथे एक चटणी बनवलेली आहे, काही दिवसात नक्की शेअर करीन. भजी आहे, कुरडई आहे, पापड आहे, सलाड आहे, तर वरण भात आहे. वरण भातावर मस्त साजूक तुपाची धार सोडायची आहे, कारण सात्विक थाळी आहे. मस्त लाल बुंद आणि खूप जास्त पौष्टिक माठाची भाजी आहे आणि चवळीची आपण इथे छान चमचमीत रस्सा भाजी किंवा उसळ केलेली आहे. रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि सुमधूर आणि झटपट होणारी आपली मस्त खीरसुद्धा तयार झालेली आहे. मला जर गणपती बाप्पासाठी किंवा सणासुदीसाठी कांदा लसूण विरहित स्वयंपाक जास्त प्रमाणात करायचा असेल तर या पद्धतीने नक्की करून बघा. कमीत कमी वेळामध्ये आणि मस्त होतो. चपातीऐवजी तुम्ही पुऱ्या केल्या तरीसुद्धा चालू शकेल. कमीत कमी वेळात होणारी महाराष्ट्रीयन सात्विक कांदा लसूण विरहित थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.